News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
डीपी म्हणजे त्या शहराचा विकासाचा आराखडा हा मंजूर करण्याकरता काही विशिष्ट कालावधी असतात. आतापर्यंतच्या MRTP ऍक्टमध्ये हा डीपी कसा मंजूर करायचा याच्या प्रत्येक बाबीला काही ठराविक कालमर्यादा कायद्यानं घालून दिलेली होती की त्या प्लॅनिंग ऑथॉरिटी, नगरपालिकेने, महानगरपालिकेने डीपी तयार करण्याचे इंटेन्शन जाहीर करणे, टाउन प्लॅनिंग ऑफिसर नेमणे, नंतर एक्झिस्टिंग लँड मॅप तयार करणे आणि नंतर ड्राफ्ट डेव्हलपमेंट प्लॅन तयार करणे, त्याच्यावर हरकती सूचना मागवणे, या प्रत्येक गोष्टीला कालमर्यादा घालून दिलेली होती. आणि नंतर त्या स्थानिक स्वराज्य संस्थेने, नगरपालिकेने, महानगरपालिकेने शासनाकडे तो डीपी मंजुरीला पाठवायचा आणि ठराविक कालमर्यादेमध्ये शासनाने देखील हा डीपी मंजूर करायचा असं MRTP ऍक्टमध्ये तरतूद होती. आज या शासनानं ह्या तरतुदीमध्ये बदल केला आणि जेव्हा खालून नगरपालिकेकडून डीपी शासनाकडे मंजुरी करता येईल, तो मंजूर करण्याकरता शासनाला जर योग्य वाटले तर विहित कालावधी ठेवलेला नाही. म्हणजे शासनाच्या मनावर आहे की तो डीपी कधी मंजूर करायचा, त्याच्याकरता काही कालमर्यादा ही आता नवीन ऍक्टमध्ये नसणार आहे. हे खरं भ्रष्टाचाराचं मोकळं कुरण निर्माण करण्याचा प्रयत्न आहे असं आमचं म्हणणं आहे. अक्षरशः खरं डेव्हलपमेंट प्लॅन हा म्हणजे त्या गावाचा खरं जीव की प्राण असतो. म्हणजे शासनानं खरं हे बघितलं पाहिजे की डेव्हलपमेंट प्लॅन हा जलद गतीने झाला पाहिजे, हा लवकर झाला पाहिजे, याकडे शासनाचं खरं लक्ष असलं पाहिजे. पण इथे मात्र उलटच चाललेलं आहे की जो विहित कालावधी कायद्यानं नेमून दिला होता तो वाढवण्याचा किंबहुना तो नाहीसा करण्याचं धोरण आज या शासनानं घेतलेलं आहे. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये असा कायदा खरं शासन आणता आम्ही विरोध केला, पण शेवटी आमचं संख्याबळ अपुरं असल्यामुळे हा बहुमताच्या जोरावर हा कायदा त्यांनी आज पारित केलेला आहे. आणि खरं दुर्दैव आहे महाराष्ट्रातल्या शहरी भागातल्या राहणाऱ्या लोकांचं की हे शासन हे डेव्हलपमेंट प्लॅन हा उलट कालमर्यादेत खरं त्यांनी केला पाहिजे, हे न करता हा विकास, शहरांचा विकास हा तसाच त्या ठिकाणी ठेवण्याचं धोरण जे शासनाचं आहे हे खरं अत्यंत या राज्यातल्या नागरीकरणाला हा अत्यंत मोठा धोका आहे. जर वेळेमध्ये डेव्हलपमेंट प्लॅन मंजूर झाला नाही तर वेगवेगळे अतिक्रमण होतात, शहरांची अनियोजितपणे वाढ त्या ठिकाणी होते आणि म्हणून शहरांच्या नियोजनामध्ये सुसूत्रता आणण्याकरता हा डेव्हलपमेंट प्लॅन प्रत्येक नगरपालिकेचा, महानगरपालिकेचा हा अत्यंत महत्त्वपूर्ण बाब आहे. आणि शहरांच्या सुसज्ज विकासासाठी हा डेव्हलपमेंट प्लॅन हा कमीत कमी वेळेमध्ये योग्य प्रकारे तयार होणं हे देखील महत्त्वाची बाब आहे. पण या अजब सरकारने मात्र हा अजब कायदा आणून त्याच्यावरती कालमर्यादा, म्हणजे सरकारने जो ऍक्सेप्ट करण्याच्या वरची जी कालमर्यादा आहे ती उठवली असल्या कारणानं हे एक भ्रष्टाचाराचं मोकळं कुरण नगर विकास खात्यामध्ये तयार होतंय, हा आमचा विरोधकांचा त्या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे.
तनपुरे साहेब, विकास आराखडा हा प्रत्येक शहराचा नेमकी आत्मा असतो. म्हणजे वेळेत कालबद्ध किंवा कालमर्यादा असायला पाहिजे तर सरकार याबद्दल संवेदनशील नाहीये का?
निश्चितपणे मी माझ्या आता भाषण देखील कायद्यावरती मी केलं, मी हाच मुद्दा मांडला की अहो तुमच्या सरकारने हा प्रयत्न केला पाहिजे की हे कसं लवकर होईल, मात्र तुम्ही लांबवण्याचा प्रयत्न करताय. एखादी अपवादात्मक बाब असेल तर समजू शकतो आम्ही, तसा उल्लेख कायद्यामध्ये विधेयकामध्ये असायला पाहिजे होता, पण इथे मात्र अक्षरशः म्हणजे कोणी आम्हाला विचारत नाही, आम्हाला पाहिजे तसं आम्ही करणार अशा प्रकारचं खरं हे धोरण दिसतंय. म्हणजे इथून पुढे असं होणार की नगरपालिकेच्या डेव्हलपमेंट प्लॅन हा शासनाकडे वर्षानुवर्ष पडणार, त्याच्यावरती खूप सारे अर्थपूर्ण देखील विषय असतात आणि मग कदाचित ते अर्थपूर्ण विषय पूर्ण होण्याची शासन वाट बघणार आहे का, अशी देखील शंका त्या ठिकाणी घेण्यामध्ये वाव आहे. आणि म्हणून खरं भ्रष्टाचाराचे नवीन नवीन रेकॉर्ड हे सरकार करत चाललंय असा आमचा स्पष्ट त्या ठिकाणी आरोप आहे.
जलजीवन संदर्भामध्ये भाजपच्याच नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे तक्रार केलेली आहे, खूप अनियमितता आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यावर तुम्ही खूप काम केलेलं आहे, याबाबत काय सांगा?
जलजीवन मिशन ही योजना ही फक्त देखावा आहे. हर घर जल ही जी पंतप्रधानांची घोषणा आहे ही फक्त निवडणुकीचे टॅगलाईन आहे. वास्तविक पाहता हर घर जल नाहीये. नंतर जेव्हा आपण बघतो तर 10 किंवा 20 लोकांची वस्ती असेल तरच पाणी जाणार. अक्षरशः योजनेची सर्वे देखील इतका चुकीचं झालेला आहे की प्रत्येक गावामध्ये जिथं 10 किलोमीटरची डिस्ट्रीब्युशन लाईन धरणं अपेक्षित आहे तिथे 4 आणि 5 किलोमीटरची धरलेली आहे. आम्हाला उत्तर मिळतात की आम्ही वाढीव प्लॅन करता सरकारकडे गेलो वर्षभरापासून हीच उत्तर आहेत. हा खरं मी सांगितलं एक भ्रष्टाचाराचं कुरण सगळ्या योजना खरं झालेल्या आहेत. हर घर जल तर होणारच नाहीये, कारण ज्या पद्धतीनं काम चालू आहे आम्हाला वाटत नाही की हे सरकार जाऊ तोपर्यंत याच्यामध्ये काय सुधारणा होईल. या सगळ्या योजना म्हणजे या राज्य सरकारला भ्रष्टाचार करण्याची मोकळीक आहे.